डॉक्टरांनी कावीळ असल्याचं स्पष्ट निदान केलं, औषधही दिली, पण डॉक्टरांच्या सल्ल्याऐवजी एका फादरच्या मंत्र आणि तेलावर भरोसा ठेवला गेला आणि त्या अंधश्रद्धेच्या विळख्यात एका 42 वर्षीय महिलेला आपला जीव गमवावा लागला. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरातील खडकीत घडलेल्या या प्रकारामुळे खळबळ उडाली आहे. याबाबत शुक्रवारी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात मांत्रिक फादरवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत महिलेचा भाऊ संजय जीवन पंढरे, वयवर्षे 49, यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार त्यांची बहीण वनिता विश्वनाथ हरकळ ही खडकी येथे वास्तव्यास होती. 1 जुलै रोजी प्रकृती बिघडल्याने तिला डॉक्टर फुलसौंदर यांच्याकडे दाखल करण्यात आलं. तपासण्या आणि एक्सरे नंतर डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं, कावीळ झाली आहे, फुफ्फुसांवरही परिणाम झालाय, तातडीनं उपचार घ्या. पण पुढे जो प्रकार घडला तो अंगावर शहारा आणणारा आहे. वनिताच्या घरात त्यावेळी उपस्थित असलेल्या चर्चमधील फादर चंद्रशेखर गौडा यांनी धक्कादायक विधान करत सांगितलं, हिला कुठलाही आजार नाही, औषध नाही, मंत्र लागेल, मी तेलावर मंत्र करतो, तेच पुरेसं आहे. यानंतर त्यांनी पॅराशूट तेलाची बाटली बाहेर काढली. त्या बाटलीवर हात ठेवला, काही मंत्र म्हटले, पाणी शिंपडले आणि वनिताला सांगितलं, हे तेल कपाळाला लाव आणि त्रास झाला तर हेच तेल पी, औषधाची गरज नाही. वनिताने खरोखरच ते तेल पिलं. त्याच रात्रीपासून तिची प्रकृती ढासळू लागली. 4 जुलै रोजी तिला लोणी येथील प्रवरा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. 5 दिवस मृत्यूशी झुंज दिल्यानंतर 9 जुलै रोजी वनिता यांचा मृत्यू झाला. संजय पंढरे यांनी आपल्या फिर्यादीत स्पष्टपणे नमूद केलं आहे की फादर चंद्रशेखर गौडा यांच्या अंधश्रद्धा पसरवणाऱ्या बेजबाबदार आणि धोका निर्माण करणाऱ्या कृतीमुळेच वनिता यांना वेळेवर वैद्यकीय उपचार मिळाले नाहीत आणि त्यांचं प्राणांतिक नुकसान झालं. कोपरगाव शहर पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत तपास सुरू केला असून महाराष्ट्र अंधश्रद्धा कायद्यानुसार फादर चंद्रशेखर गौडा यांच्यावर कारवाई केली आहे. घटनेचा पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. प्रतिनिधी मोबिन खानसह विशाल लोंढे, my news, Kopargaon.